नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. धावत्या ट्रॅव्हल्सला आग, तेवीस प्रवासी सु- सुदैवाने बचावले. राष्ट्रीय महामार्गावरून भरधाव वेगाने प्रवासी घेऊन जात असलेल्या खाजगी बसला अचानक आग लागली. माहिती होताच चालकाने तत्काळ बस थांबवून प्रवाशांना बाहेर काढले. त्यामुळे मोठी घटना टळली. सदर घटना गोंदिया जिल्ह्याच्या सौंदडजवळील होटाळाजवळ घडली आहे. या बसमध्ये एकूण तेवीस प्रवासी होते, मात्र त्यांना कसलीही इजा झाली नाही. तात्काळ अग्निशमन वाहनाला पाचारण करण्यात आले. मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्याने आग आटोक्यात आली नसल्याने बससह प्रवाशांच्या साहित्याची राख रांगोळी झाली आहे. छत्तीसगड राज्यातील कॉन्केर रोडवेज कंपनीची वातानुकूलित ट्रॅव्हल्स तेवीस प्रवासी घेऊन रायपूर येथून हैदराबादला जात असताना ट्रॅव्हल्सला शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली. चालकाच्या लक्षात येताच त्याने लगेच मोकळी जागा पाहून बस थांबवून प्रवाशांना बसखाली उतरवले. त्यामुळे कुठलीही जीवितहानी झाली नसून प्रवाशांचे संपूर्ण साहित्य मात्र जळाले. घटनेची माहिती मिळताच डुग्गीपार पोलीस आणि महामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन वाहनातील पथक आणि स्थानिकांच्या प्रयत्नातून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. आकाश न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी किशोर गडकरी.